ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राधानगरी धरण 61% भरले. राधानगरी धरण संततधार पावसामुळे 61% भरले असल्याची माहिती भोगावती पाटबंधारे खात्याकडून देण्यात आली.
राधानगरी धरण परिसरात पावसाचा जोर वाढत असल्याने धरण परिसरात आज सकाळी 6 वाजेपर्यंत 116 मिलीमीटर पाऊस झाला. धरणाची पाणी पातळी 326.60 मिलीमीटर तर पाणीसाठा 5.11 TMC इतका आहे. तर 1 जून ते 21 जून अखेर 796 मिलीमीटर पाऊस झाला आहे. धरण 61.20% भरलं असून धरण भरण्यास 20 फूट पाणी कमी असल्याची माहिती भोगावती पाटबंधारे खात्याकडून देण्यात आली आहे. तसेच BOTमधून 1600 क्युसेस तर सेवाद्वारे 1500 क्युसेस असा एकूण 3100 क्युसेस पाण्याचा विसर्ग भोगावती नदीमध्ये सोडण्यात आला असल्याने भोगावती नदीकाठच्या शेतकऱ्यांनी सावधानगिरी बाळगावी असं आवाहन करण्यात आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.